नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर या पिकामध्ये बरेच शेतकरी चमत्कार, ताबोली या PGRचा वापर करतात, पण मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याचा पर्याय म्हणून तुम्ही कोणतं संजीवक वापरलं तर तुम्हाला त्यापेक्षाही जास्त फायदा बघायला मिळेल, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तुरीला जेव्हा 5% ते 10% फुलधारणा अवस्था असते त्यावेळेस तुम्ही परिसचं झेप याचा वापर प्रतिपंप 20 ml नक्की करा किंवा गायत्री परफेक्ट याचा वापर तुम्ही 20 ml प्रतिपंप करू शकता. नक्कीच जास्त फुलधारणा तुम्हाला बघायला मिळेल. दुसरी फवारणी आपण 50% फुल अवस्थेमध्ये भरारी या संजीवकाचा वापर नक्की करा. आपल्याला याचा वापर प्रतिपंप 8 ml याप्रमाणे करायचा आहे. नक्कीच जास्त फुलाचे रूपांतर शेंगात झालेले बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.